आणि आज मला जो आहे nano urea 1, 2, 3 आणि DAP 2, म्हणजे 3 nano urea आणि 2 DAP अशा या प्रकारचं हे जे liquid urea आहे आणि लिक्विड DAP आहे, असे दोन्ही प्रकारचे हे जे nano urea आणि nano लिक्विड हे 500 mlच्या बॉटलमध्ये मला मिळाले आहेत. आणि यासाठी मी mahadbt web पोर्टलवर ऑनलाईन अर्ज केला होता. आता तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. फक्त तुम्हाला माहीत असायला हवं की बाबा हे जे nano urea आहे किंवा nano DAP आहे, हे जे खत आहे यासाठी शासन 100% सबसिडी देतं. तुमचं जेवढं क्षेत्र असेल त्यानुसार तुम्हाला युरियाची बॉटल आणि त्याच प्रकारे तुम्हाला DAP, तुम्हाला DAP किती लागतं, युरिया किती लागतं या संदर्भात त्या ऑनलाईन अर्ज करताना आपलं जे क्षेत्र आहे त्यानुसार ऑटोमॅटिक त्या ठिकाणी ते बॉटल निवडले जातात. तर या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण आपल्या Digital DG YouTube चॅनलवर बनवलेला आहे. तुम्हाला जर माहीत नसेल की हे जो युरिया आहे, nano urea आणि nano DAP यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर Digital DG nano urea किंवा Digital DG nano DAP अशा प्रकारचा कीवर्ड तुम्ही आपल्या यूट्यूब सर्चमध्ये सर्च करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ मिळेल किंवा आपल्या वेबसाईटवर, फेसबुक पेजवर, इन्स्टावर सगळीकडे आपण nano urea संदर्भातील ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती दिलेली आहे. विषय असा आहे की का वापरावा हा nano urea आणि nano DAP? तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण जो सॉलिड युरिया वापरतो, सॉलिड युरिया वापरल्यानंतर जो 70% युरिया हा हवेत उडून जातो किंवा पाण्यातून वाहून जातो. पाण्यात जर वाहून गेला तर तो आपले जे पिण्याचे स्रोत आहे, पाण्याचे जलस्रोत, तर त्यामध्ये मिसळला जातो. त्यामध्ये मिसळला की आपले जे गुरं जनावर आहेत, माणसं आहेत, त्यांना वेगवेगळे आजार उद्भवतात. त्याचप्रमाणे जर पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो तो वेगळा. सॉलिड युरियाला पर्याय म्हणून आता या शास्त्रज्ञांनी आणि गव्हर्नमेंट याला चालना देत आहे. हे जे nano म्हणजे बारीक, एकदम बारीक, तर हे जे nano आहे, nano urea आणि nano DAP सॉलिडला पर्याय म्हणून आता nano या ठिकाणी गव्हर्नमेंट याला चालना देत आहे. तुम्हाला देखील अशा प्रकारचा nano urea आणि nano DAP, nano urea हवा असेल तर महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज करून द्या. सगळ्यात महत्त्वाचा फायदा याचा असा आहे, फायदा याचा असा आहे बघा की हा जो युरिया आहे, युरिया जर तुम्ही फवारणी केलं शेतामध्ये तर 12 तासापर्यंत पाणी पाऊस पडायला नाही पाहिजेत. 12 तासानंतर समजा पाऊस आला तर हरकत नाही, 12 तासाच्या आत जर पाऊस आला तर हा लागत नाही. आणि विशेष म्हणजे हा जो युरिया आहे, हे जे पर्णरंध्र आहेत याच्यातून शोषला जातो आणि यामुळं जवळपास 70 ते 80% युरिया हा काम करतो. DAP पण असंच प्रमाणे काम करतो. आपण युरियावर यासाठी बोलतोय की आपण जो सॉलिड टाकतो, सॉलिडमुळं पर्यावरणाचा इतका ऱ्हास होत आहे की अत्यंत मोठ्या प्रमाणात गुरांना, माणसांना आणि जो सॉलिड युरिया आपण टाकतो शेतामध्ये तर त्याचा आपल्या स्किनशी प्रत्यक्ष संबंध येतो, त्यामुळे त्वचेचे आजार पण उद्भवू शकतात. आणि शिवाय आजार तर उद्भवताच, परंतु जो 50 किलोचं पोतं आहे युरियाचं <clears throat> तेवढंच काम आपलं हे 500 mlचं जो लिक्विड युरिया आहे तो करू शकतो. तर मग जे नवीन टेक्नॉलॉजी आहे, पर्यावरणास पूरक आहे, तर आपण नक्कीच या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजेत, ऑनलाईन अर्ज करायला पाहिजेत. ऑनलाईन अर्ज करणं काही अवघड नाही, त्यासाठी फार काही लगेच CSC centre वगैरे किंवा एखादं लायसन पाहिजेत असं काही नाही. तुम्ही स्वतः अर्ज करू शकता. फक्त तुमच्याकडे मोबाईल आहे ना, त्या मोबाईलचा तुम्ही उपयोग करा. मोबाईलवरून पण तुम्ही मोबाईलद्वारे सुद्धा तुम्ही mahadbt web पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जर या संदर्भात माहिती हवी असेल तुम्हाला जर ऑनलाईन माहिती हवी असेल की nano DAP आणि nano युरियासाठी ऑनलाईन अर्ज करावा, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती या संदर्भात व्हिडिओ उपलब्ध आहे. धन्यवाद.